बसले प्रमुख पाहुणे आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कुणी एरिया गेरिया नव्हे, तर हा इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शाली हिरव्या पिवळ्या शालीनं हिरव्या पिवळ्या शालीनं तलवारीच्या खणखणाटीन तलवारीच्या खणखणा तलवारीच्या खणखणाटीनं घोड्याच्या टाफानं आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवरायानं आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवरायानं. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयते रयतेच्या राजाला. रयतेच्या रयते रयतेच्या मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला राजाला. त्या त्याच्या भक्तीला सोड नाही, शौर्याला तोड नाही. त्याच्या भक्तीला सोड नाही, शौर्याला तोड तोड नाही.
जो अभंग
श शौर्याला शौर्याला तो तोड नाही.
जो अथांग सागराचा जो अथांग
जो अथांग जो अथांग सा जो अथांग सा सागराचा छत्र म्हणजे आभाळाचा आभाळाचा सन्मान आभाळाचा सन्मान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, तो त्या सूर्याची शान.
तो त्या
मराठी मनाचा धगधगता अभिमान, तो त्या सूर्य सूर्याची सूर्याची शान शान. आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या देवाराज्याचं पहिलं स्थान आणि महाराष्ट्राच्या देवराज्याचं पहिलं स्थान. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बंदुकीच्या जोरावर हंटराच्या धाकावर बंदुकीच्या जोरावर हंटराच्या धाकावर मी अनेक माणसांना पाहिलं, अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगायला जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय, तो महाराष्ट्र म्हणजे काय मी सांगते. तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊच्या संसाराचा जिजाऊच्या संसारांचा आणि सह्या सह्या आणि जलशंभू जलशंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा हा महाराष्ट्र. आणि सह्याद्रीच्या आणि सह्या सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या जलशंभूला घाम फो घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि तो रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि तो रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छातीत ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, छातीत ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे.
जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते, जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते, देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बाग दिली. देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बाग दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडा दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्र दिला. परंतु जेव्हा देवाकडे देवच मागितला तर देवाने छत्रपती शिवाजी महाराज दिले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला विराम देते. जय भवानी.
जय शिवाजी.